नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. साईमयी सकाळ, सकाळचे दहा वाजलेले आहेत. आज आपण आलेलो आहे पल्लवी फाउंडेशन. पल्लवी फाउंडेशनच्या निमित्ताने हा चित्रकला, भव्य अशी चित्रकला भरवलेली आहे. तर आज हा चित्रकलेचा व्हिडिओ आणि तसेच संध्याकाळी बाल जल्लोष याचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, घेऊन आले. तर आज तुम्हाला बाल जल्लोषचा संध्याकाळी व्हिडिओ दाखवेल. व्हिडिओ ब्लॉग तुम्हाला आवडला तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा. तुमचा रीलवाले बाबा. पाहू शकता मुलं चित्रकलेच्या परीक्षेसाठी सगळी जम. आता आपण पाहू शकता इयत्ता आठवी ते दहावीच्या चित्रकला स्पर्धा चालू आहे. पोरं चित्र काढतायत बघा, वेगवेगळ्या प्रकारचे चित्र काढतायत. विषय काय आहे ते ना माहित मला. अं, चित्रकलेचा विषय आहे निसर्गातील घटक. चित्रकलेचा विषय आहे निसर्गातील विविध घटक, निसर्गातील अभयारण्य. ते पाहू शकता तुम्ही. इयत्ता आठवी ते दहावी. हा माझ्या शाळेतल्या मुलींचा ग्रुप, सर्व पोरी चित्र काढतायत. इयत्ता पाचवी ते आठवीचा ग्रुप, नंतरची परीक्षा होणारी चित्रकला, तर त्यांना पल्लवी फाउंडेशन तर्फे चित्रकला पॅड वाटप करत आहे. हे पाहू शकता पोरांचा गिलबिलाट दिसतोय तुम्हाला. त्यांच्या हातामध्ये पाहू शकता हे तिकीट, परीक्षा तिकीट आहे. आतमध्ये एंट्रीसाठी सर्वांची एंट्री केली जाते. लहान मुलं त्याचा आनंद घेत आहेत. ठिकठिकाणी खेळ आहेत, खाऊ आहे, पाहू शकता गोळे आहेत, खाऊची मजा लुटतायत. ठिकठिकाणी गोळे आहेत बघा, गोळ्यांची मजा घेतायत, बर्फाचे गोळे.
पाहू शकता बघा गोळ्यांची मजा लयलूट चालली आहेत लहान पोरांची. हे पहा, हे पहा, हे नंबर प्रमाणे पाळण्यातले खेळ आहेत. पोरं इथं लाईन लावून खेळाचा आनंद घेत आहेत. हे बघा उंच उड्या. ही ट्रेन गाडी, छोटी ट्रेन गाडी आलेली आहे. ट्रेनचा आनंद घेत आहेत. ही पण बघा एक छोटी दुसरी ट्रेन, एकदम लहान मुलांसाठी ही छोटी ट्रेन. पोरांना मस्ती करण्यासाठी बॉक्सिंग ग्राउंड. ही बुलेट ड्राईव्ह बघा, बुलेट. आतमध्ये खाऊचा आनंद घेत आहेत. Corn, sweet corn.
Okay, right, इधर है, ये से लिया हाँ से राइट,
इकडे पाणीपुरीचा आस्वाद घेत आहेत, तुम्ही पाहू शकता.
ओके, सेकंड स्टेज पे उधर जाओ, कोई बाहर का अगर गया तो पूरा ग्रुप आउट, दोनों चार, ठीक है।
हे बघा पाणीपुरीचा आस्वाद घेत आहेत. हे पाहू शकता बुड्डी के बॉल, बुड्डी के बॉल,
अभी फटाफट आउट होने वाला देखना। इधर के अंदर बीस का बीस का ट्वेंटी राइट, ट्वेंटी ट्वेंटी देखता हूँ मैं, ट्वेंटी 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 ट्वेंटी, इसमें से चार जन आउट हो जाएंगे।
बुड्डी के बॉल करतायत. पॉपकॉर्न, पॉपकॉर्नचा आस्वाद घेत आहेत.
चार जन ईमानदारी से बाहर आ जाओ, थोड़ा सा वॉल्यूम वाला मला
खेळ आहे बघा.
Right, okay. अभी मैं मैं बीस eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty, stop stop stop.
हे पहा बंदुकीने गोळ्या मारायच्या. पोरं बघा कशी बंदुकीने गोळ्या मारतायत.
अभी अगर गड़बड़ में कोई मिल गया एक्स्ट्रा तो समझो लफड़ा। पीछे हो जाओ, पीछे हो जाओ, पीछे हो जाओ, छोड़, अरे इधर छोड़ इसको, आजा, one two three four fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty.
मारली बंदुकीने. हातावरती टॅटो काढतायत पहा,
Hello मैं
हातावरती टॅटो काढतायत. अति सुंदर असा टॅटो,
एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक उभं
खूप सुंदर असा टॅटो.
तिथं लांब जाऊन तिथं दोन तीन चार पाच सहा काय चाललंय?
स्केच पण काढतायत, अति सुंदर असा स्केच.
मागे व्हा. किती दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
रील पॉइंट सुद्धा ठेवलेला आहे इकडे. सेल्फी रील पॉइंट पाहू शकता तुम्ही. मॅडम आनंद घेत आहेत रीलचा.
ओके, बाकीचे लोक बसा. काय
या पकड रिशा, या पकड, या पकड. हा, एक नंबर खेळला. अरे वा वा वा. ओ डायनासोर आलाय बघा, पाहू शकता. आता मी ब्लॉगचा शेवट करतोय. आवडला तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. बेल बेल घंटा वाजवायला नक्की विसरू नका. तुमचा रीलवाले बाबा. Good night.